मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या विशेष उपस्थितीनं महाडमध्ये महसूल सप्ताहास प्रारंभ. राज्य शासनाच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रात एक ते सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस दरम्यान महसूल दिनाच्या निमित्तानं महसूल सप्ताह साजरा करण्यात येत आहे. याच अनुषंगानं महाडमध्ये देखील शुक्रवार एक ऑगस्ट रोजी या सप्ताहाचा शुभारंभ महाड शहरातील संत रोहिदास सभागृहात उत्साहात पार पडला. यावेळी राज्याचे कॅबिनेट मंत्री भरतशेठ गोगावले यांची या कार्यक्रमासाठी विशेष उपस्थिती होती. या सप्ताहादरम्यान नागरिकांना महसूल विभागाच्या सर्व सेवा, जात, रहिवासी, उत्पन्न, नॉन क्रिमिलियर दाखले, सातबारा उतारे, फेरफार, मिळकत नोंदणी या अधिक सुलभ, पारदर्शक व गतिमान पद्धतीनं उपलब्ध करून दिल्या जाणार असून शासनाचे डिजिटल सेवा व ऑनलाईन प्रणाली जसे महाभूलेख, आपले सरकार सेवा इत्यादींविषयी माहिती व मार्गदर्शन दिलं जाणार आहे. महाड येथील उद्घाटन कार्यक्रमास प्रांताधिकारी पोपट ओमासे, महाड तहसीलदार महेश शितोळे, पोलादपूर तहसीलदार घोरपडे यांच्यासह महसूल विभागातील अन्य अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. या जनहित उपक्रमाचा सर्वसामान्य जनतेनं अवश्य लाभ घ्यावा असं आवाहन महसूल विभागामार्फत करण्यात आलंय.
जशी आमची जिल्हा परिषद पंचायत समितीला ग्रामसेवकापासून सुरुवात होते, तशी महसूल खात्यामध्ये तलाठ्यांपासून सुरुवात होते. कारण तुम्ही प्रत्येक गावागावामध्ये पोहोचलेले असता, प्रत्येक विभागामध्ये पोहोचलेले असता, त्यामुळे तुम्हाला जी कल्पना आहे, अनुभव आहे, हा फार वेगळा आहे. जो काम करत, जो मेहनत करत त्याला फळ मिळत, जो काम करणार नाही सगळ्यांनाच काय मला वाटतं प्रसिद्धपत्र किंवा असं काही दिलं जाणार नाही आहे. ज्यांनी चांगलं काम केलं असेल, जे चांगलं काम करतायत त्यांचा सन्मान, काही रिटायरमेंट झालेली मंडळी जातं त्यांचा सन्मान, आणि जे काय आज आपल्याला जवळजवळ कार्यक्रमाचे स्वरूप शितोळे साहेबांनी आपल्याला वाचून दाखवलं की या सात गोष्टी आहेत, त्यामध्ये या सात गोष्टीचं सगळं परिपत्रक दिलेलं आहे. तर तुम्ही सगळ्यांनी त्याच्यामध्ये लक्ष घालणं घालणं गरजेचं आहे. कारण मंडळी यातल्या दोन तीन बाबी तर अत्यंत निगडीच्या आणि आमच्या शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या, गोरगरिबांच्या जिव्हाळ्याच्या आणि त्यासाठी तुमची मेहनत. त्यामध्ये मला एक अभिनंदन करावं असं वाटतंय. तीस तीस चाळीस चाळीस वर्षापूर्वीचा असणारा काही सात बारावरचा बोजा तो तुम्ही करून दिला. इतर काही ज्या बाबीचे आपण आता त्यांना दाखले दिले त्याबद्दल तुमचं अभिनंदन करतो. ह्या गोष्टी जर पहिल्यापासून झाल्या असत्या तर मला वाटतं आणखी बरं झालं असतं. पण दोघांनाही तुम्हाला सांगतो, खान साहेब, तुम्हाला तहसीलदार, मंडल निरीक्षक आपले जे असतात ते तलाठी यांनी गोरगरीब लोक आपल्याकडे येत असतात. किती खेपा घातल्यानंतर ते आपल्याला शिवाय देतील हे लक्षात ठेवा, कारण शेवटी सामान्य लोक असतात. अडचण तुमची आम्ही समजू शकतो. भावकीचे वाद असतात, गावकीचे असतात, भाऊ भाऊ, बहीण बहीण हे सगळं आलं, पण त्याच्यामध्ये सुटसुटीत कसं करता येईल हे तुम्ही करावं, तर आजच्या या दिवसाचं महत्व आम्हाला पटल. तर म्हणजे असो, आता सात दिवस हा कार्यक्रम, आता याचा पहिला दिवस आहे. पहिल्या दिवसाचा आज आपण इथं उद्घाटन केलेलं आहे. आम्हाला इथून आता अलिबागला जायचं आहे. कलेक्टर साहेबांचा तो कार्यक्रम आहे पूर्ण जिल्ह्याचा, तुम्हाला पण बोललं. तर ह्या सगळ्या गोष्टीसाठी आज पुन्हा एकदा मी आमचे मंत्री महोदय बावनकुळे साहेब आणि तुम्हाला सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो, तुमचं अभिनंदन करतो.